क्रीडा विश्वात ऑलिम्पिकला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सर्वात मोठी जागतिक स्पर्धा म्हणून ऑलिम्पिकची ओळख आहे आणि या स्पर्धेत सर्वाधिक पदक जिंकणाऱ्या खेळाडूंचा आणि देशाचा नावलौकिक सर्वदूर होतो. 26 जुलैपासून 33व्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पॅरिस सज्ज झालं. ऑलिम्पिक स्पर्धेचा उद्घाटन सोहळा याआधी स्टेडियमवरच पार पडायचा, पण यावर्षी 128 वर्षापासूनची परंपरा मोडत स्पर्धेचा उद्घाटन सोहळा हा स्टेडियमऐवजी पॅरिसमधील प्रसिद्ध आयफेल टॉवरच्या बाजूने वाहणाऱ्या
सीन नदीच्या पात्रात पार पडला.
जगभरातील 10,500 खेळाडूंप्रमाणेच भारतातील 117 खेळाडू ऑलिम्पिक स्पर्धेसाठी सज्ज झालेत. परंतु सगळ्यात महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या या स्पर्धेत भारताचा आजपर्यंतचा इतिहास काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Ruchita Ghosalkar, for the people न्यूजमध्ये आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच. शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम. मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन.
भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन ह्या भारताच्या राष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेची स्थापना 1927 साली झाली असली तरी सुद्धा भारत देश हा 1900 सालापासून ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेतोय. भारताने 1900 मध्ये पहिल्यांदा ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेतला तेव्हा भारताकडून खेळणाऱ्या ब्रिटिश इंडियन नॉर्मन प्रिचर्ड यांनी ॲथलेटिक्समध्ये भारताला 2 रौप्य पदक जिंकून दिली. त्यामुळे भारत हा ऑलिम्पिक पदक जिंकणारा पहिला आशियाई देश बनला. 1900 मध्ये ॲथलेटिक्समध्ये 2 पदकं जिंकल्यानंतर 1920ला पहिल्यांदाच भारताने आपला स्वतंत्र संघ पाठवला आणि तेव्हापासूनच भारत ऑलिम्पिक स्पर्धेत सातत्याने भाग घेऊ लागला. 1920ला जेव्हा भारताने पहिल्यांदाच आपला स्वतंत्र संघ पाठवला तेव्हा त्या संघामध्ये 3 खेळाडू पूर्णा बॅनर्जी, फडेप्पा चौघुले, सदाशिव दातार यांचा समावेश होता. तर 2 कुस्तीपटू कुमार नवले आणि दिनकरराव शिंदे यांच्यासोबतच व्यवस्थापक सोहेबराव भूत आणि AHA Fiji यांचा समावेश होता. कुस्तीपटू दिनकरराव शिंदे यांनी ऑलिम्पिकमध्ये भारताचा पहिला विजय मिळवला. पुरुषांच्या फेदरवेट 54 किलोमध्ये ग्रेट ब्रिटनच्या हेनरी इनमनचा पराभव केला. त्यामुळे कुस्तीपटू दिनकरराव शिंदे यांनी 1920च्या ऑलिम्पिकमध्ये भारताच्या सर्वोत्तम कामगिरीची नोंद करत ते चौथ्या क्रमांकावर राहिले. पूर्णा बॅनर्जी, फडेप्पा चौघुले, सदाशिव दातार आणि कुस्तीपटू कुमार नवले यांना मात्र पराभवाला सामोरे जावे लागले.
त्यानंतर 1920च्या दशकात भारतीय ऑलिम्पिक चळवळीची स्थापना झाली. या चळवळीच्या संस्थापकांमध्ये Dorabji Tata, A.G. Nohren, H.C. Buck, Moinul Haq, S. Bhoot, A.S. Bhagwat यांच्यासह प्रमुख संरक्षकांमध्ये महाराजा आणि राजेशाही राजपुत्र यांचा देखील समावेश होता, ज्यामध्ये पटियालाचे भूपिंदर सिंग, नवागरचे रणजित सिंह, कपूरथलाचे महाराज आणि बर्दनाबादचे महाराज होते. भारताने 1923 मध्ये अखिल भारतीय ऑलिम्पिक समितीची स्थापना देखील केली. ऑलिम्पिक स्पर्धेला 1896 साली अथेन्समध्ये सुरुवात झाली. ऑलिम्पिकच्या पहिल्या स्पर्धेत केवळ 14 देशांनीच भाग घेतला होता. 1900 मध्ये भारतासह 26 देशांनी देखील भाग घेतला होता. Track and field athlete Norman Pritchard यांनी भारताला 2 रौप्य मेडल जिंकून दिले. त्यानंतर भारताला पुढचं मेडल जिंकायला 28 वर्ष वाट पाहावी लागली. 1928च्या ॲम्स्टरडॅम ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघाने पहिल्यांदाच सुवर्णपदक जिंकलं. भारताचा हॉकीमधला सुवर्णपदकाचा हा प्रवास 1956 पर्यंत सुरू राहिला. Major Dhyanchand, Leslie Claudius, Udham Singh, Richard James, Ranganathan Francis अशा दिग्गज हॉकीपटूंनी भारताला सलग 6 सुवर्णपदकं मिळवून दिली. 1928 पासून भारत वेगवेगळ्या ॲथलेट स्पर्धांमध्ये आपले खेळाडू पाठवत होता, पण हॉकी सोडून भारताला कशातच यश आलं नाही. 1952च्या हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये मराठमोळा कुस्तीपटू खाशाबा जाधव यांनी 57 किलो मेन्स फ्रीस्टाईल कुस्ती प्रकारात भारताला स्वातंत्र्यानंतर पहिलं वैयक्तिक ऑलिम्पिक पदक जिंकून दिलं. खाशाबा जाधव यांची कामगिरी भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहिली गेली. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच भारताचे ॲथलीट मिल्खा सिंग ॲथलेटिक्समध्ये फायनलपर्यंत पोहोचले. 1960च्या रोम ऑलिम्पिकमध्ये मात्र त्यांना चौथ्या स्थानावर समाधान मानावं लागलं. 1996च्या ऑलिम्पिकमध्ये लिएंडर पेसने टेनिसमध्ये कांस्य जिंकले. त्यानंतर 2000मध्ये झालेल्या सिडनी ऑलिम्पिकमध्ये भारताच्या कर्णम मल्लेश्वरीने वेटलिफ्टिंगमध्ये कांस्य जिंकून इतिहास रचला. ती ऑलिम्पिक स्पर्धेत पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरली. 2004च्या अथेन्स ऑलिम्पिकमध्ये राज्यवर्धन सिंग राठोड यांनी शूटिंगच्या मेन्स डबल ट्रॅप प्रकारात रौप्य पदक पटकावलं. भारताचं शूटिंगमधलं हे पहिलंच पदक होतं. 2008च्या बीजिंग ऑलिम्पिकमध्ये शूटिंगमधल्या 10 मीटर एअर रायफल प्रकारात अभिनव बिंद्राने सुवर्ण वेध घेत सुवर्ण पदक जिंकलं. याच स्पर्धेत बॉक्सिंगमध्ये विजेंद्र सिंगने कांस्य पदक पटकावलं, तर कुस्तीपटू सुशील कुमारनेही कांस्य पदक पटकावलं. 2012च्या लंडन ऑलिम्पिक स्पर्धेत कुस्तीपटू सुशील कुमार याने सलग 2 ऑलिम्पिक्समध्ये पदक जिंकले.
नंतर 2016च्या रिओ ऑलिम्पिकमध्ये भारतीय महिला मल्ल साक्षी मलिकनं कांस्य पदक पटकावलं, तर PV सिंधूनं बॅडमिंटनचे रौप्य पदक पटकावलं. 2020च्या टोकियो ऑलिम्पिक्समध्ये पुन्हा एकदा PV सिंधूनं बॅडमिंटनमध्ये कांस्य मेडल पटकावलं. 1980 नंतर भारताने हॉकीमध्ये कमबॅक करत या स्पर्धेत कांस्य पदक जिंकले. लवलीना बार्गोहेनने बॉक्सिंगमध्ये तर बजरंग पुनियाने कुस्तीमध्ये कांस्य पदक मिळवलं. कुस्तीमध्ये रवी दहियाने रौप्य पदकावर आपलं नाव कोरलं, तर सायखोम मीराबाई चानूने वेटलिफ्टिंगमध्ये रौप्य पदक पटकावलं. 2020च्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त चर्चेत आला तो म्हणजे Neeraj Chopra. भालाफेक प्रकारात Neeraj Chopra याने 124 वर्षानंतर भारताला ॲथलेटिक्समध्ये सुवर्ण पदक जिंकून देत सर्वोच्च कामगिरी केली. आता 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 117 भारतीय खेळाडूंची कशा प्रकारे कामगिरी होते व भारताला किती पदकं मिळतात हे पाहणं उत्सुकतेचे राहणार आहे. तुम्हाला या ऑलिम्पिकबाबत काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि For The People न्यूजला यूट्यूब, फेसबुकवर सबस्क्राईब, लाईक व फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.